चला आपण पाहूयात Google translate च्या माध्यमातून कशा पद्धतीने नवीन भाषा शिकता येईल. जगातील कोणतीही भाषा तुम्ही Google translate माध्यमातून शिकू शकता. आपल्याला यासाठी थेट क्रोम या ब्राउझरवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्चमध्ये Google translate हे ऑप्शन टाकायचं आहे. Google translate टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणाहून तुम्हाला भाषा ज्या भाषेत लिहायचं आहे ती भाषा या ठिकाणी टाकायची आहे व ज्या भाषेतून दुसऱ्या भाषेत ट्रान्सलेशन करायचं आहे ती भाषा इथे निवडायची आहे. आता आपण या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाकूयात I go to school. यामध्ये आपल्याला मैं स्कूल जाता हूँ हिंदीमध्ये आलेलं आहे. मला जर ते मराठीमध्ये पाहिजे असेल तर या ठिकाणी आपण मराठी भाषा निवडू शकतो. I go to school त्याचं ललित ट्रान्सलेशन या ठिकाणी मी शाळेत जातो मराठीमध्ये झालेलं आहे. तुम्ही ऐकू पण शकतात.
I go to school.
बघा, मराठीमध्ये पण ऐकू शकतात.
मी शाळेत जातो.
या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही जगातील कोणतीही भाषा शिकू शकतात. आता आपण या ठिकाणी मराठीमधून घेऊयात आणि मी मराठीतल्या ठिकाणी टाईप करतो. माझा कीबोर्ड या ठिकाणी बदलतो, मराठी करतो अगोदर. मी शाळेत जातो. बघा, याचं मराठी टू इंग्रजी म्हणजे याचं मराठीतलं ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जगातील कोणतीही भाषा मातृभाषेतून जगातील इतर भाषा शिकू शकतात कमी वेळामध्ये. हा अतिशय एक सुंदर असा पर्याय. या ठिकाणून तुम्हाला कॉपी पेस्ट पण करता येईल. या ठिकाणून हे कॉपी पेस्टचं ऑप्शन आहे. याला जर तुम्ही टच केलं तर कॉपी होते. मी परत या ठिकाणी व्हॉट्सअपवर येतो. व्हॉट्सअपवरून तुम्हाला या ठिकाणून कुठेही एखाद्या जे मित्र काटोळे सरला या ठिकाणी मी कॉपी पेस्टचं ऑप्शन दाबतो. I go to school. जे ट्रान्सलेशन झालेलं आहे त्याचं ते ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. तर या पद्धतीने तुम्ही कुठली भाषा Google translate माध्यमातून शिकू शकतात.